हायेस्ट आम्ही 300 क्विंटल घेतलं होतं.
हां, म्हणजे एका एकरमध्ये 300 क्विंटल काढलेले आतापर्यंत.
हां, 300 क्विंटल 10 रुपयांना बी विकलेली आहे आणि 60 रुपयांना पण विकलेली आहे.
हां. shimla mirchi तुम्ही कधी लावता प्रत्येक वर्षी आणि तुमची जी आहे ते तुमच्या मते कोणत्या महिन्यामध्ये shimla mirchi लावायला पाहिजे जेणेकरून उत्पन्न चांगलं येतं आणि भाव वगैरे चांगला भेटतो?
तर
त्याकडे बघ.
आम्ही जेमतेम लागवड ऑक्टोंबर महिन्यामध्ये करतो. म्हणजे ऑक्टोंबरमध्ये लागवड केली का की त्या टायमात पावसाचं वातावरण राहत नाही आणि या शिमला मिरचीला जास्त पाणी चालत नाही.
हां. हां.
मग ऑक्टोंबरमध्ये लागवड केली की नंतर याचं व्हायरस गिरस थोडं हिवाळा दिवस राहतो, त्याच्यामुळं मिरचीवर तेवढं व्हायरस येत नाही. त्यामुळं आम्ही शक्यता ऑक्टोंबरमध्ये लागवड करतो. पावसाळ्यात जर केली कधी कधी काय होतं, वरच्या पावसाचं पाणी जास्त, त्यावेळेस भाव जास्त पावसाळ्यात भेटते. पण त्यावेळेस काय होतं, पाणी वरचं पाणी काही आपल्या हातचं राहत नाही, ते जास्त पाणी होतं, त्याच्यामुळं ते कधी कधी उगळून जाते, झाडं खराब होत्या, तेवढं जास्त पाणी तर मग मिरची प्लॉट खराब होतो.
हां, हां. बरोबर. आणि ओव्हरऑल जर वर्षभरामध्ये जर भाव जर बघितला तर असे कोणते महिने आहेत की ज्या महिन्यामध्ये भाव चांगला भेटतो शिमला मिरचीला?
नाही, ते भावाचं ज्या मागच्या वर्षी समजा ज्या टायमात भाव भेटला त्या टायमात ह्या वेळेस भेटन तसं काही निश्चित नाही.
हां, हां.
हे याचं कसं राहतं, मालावर आवक जास्त माल आला की भाव कमी होत्या, माल कमी आला की भाव वाढून जाते.
तरी पण जे आता तुम्ही म्हणताय की पावसाळ्यामध्ये जी लागवड केली जाते.
ते पावसाळ्यामध्ये प्लॉट कमी राहते, पाऊस याच्या दाखाना काय जास्त पाणी चालत नाही सुरुवातीला, आणि पावसाळ्यातलं पाणी किती पडन काय पडन त्याचा काही विषय राहत नाही.
हां, हां. हां, हां.
त्याच्यामुळं ते पावसाळ्यात मुळात शिमला लागवड कमी राहते, त्यामुळं पावसाळ्यात जास्त भाव भेटतो. जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नंतर भाव कमी होत्या, पण मग शिमला ते पावसाळ्यामध्ये जमत नाही.
आणि
नंतर ऑक्टोबरमध्ये लागवड केल्याच्या नंतर व्यवस्थित राहते समजा.
आणि जमीन कशी लागते शिमला मिरचीसाठी?
जमीन शिमला मिरचीला पाणी समजा तुंबलं नाही पाहिजे त्या जमिनीमध्ये, थोडी हां वापसा कंडिशन आणि थोडी लालसर जमीन लागते, लाल माती पाहिजेत.
हां, वापसा कंडिशन असली पाहिजे. म्हणजे हलक्या स्वरूपाची.
हां, हलक्या स्वरूपाची, लय जास्त भारी नको, काळी नको, ती थोडी तिला लाल माती पाहिजे त्या जमिनीमध्ये, त्या जमिनीमध्ये शिमला चांगल्यापैकी जमते.
हां, हां. तुम्ही इतक्या वर्षापासून शिमला मिरचीची लागवड करताय, तर तुम्ही वेगवेगळे वाणाचे ट्रायल केले असेल, तर तुमच्या मते आतापर्यंत एवढ्या अनुभवानुसार कोणते वाण जे आहेत ते चांगले आहेत?
हा, घेतलेच. आता आम्ही पहिले पॅलोडिन लावले, ते पॅलोडिन पण चांगली आहे. त्यावेळेस आम्ही चांगलं उत्पन्न निघलं तिचं, पण आता काय व्हायरस जास्त प्रमाणात येऊ लागला, त्याच्यामुळं ते एखाद्या वेळेस पॅलोडिनला व्हायरस जर आला, एकदा कोकडा कधी आला तर तो नंतर जात नाही, मग त्याच्यामुळं ते जात नाही. त्याच्यामुळं एकदा झाड जर एकदा खराब झालं की ते सुधरत नाही. मग त्याच्यामुळं आम्ही आता पॅलोडिन आता आम्ही लावतो आयशा आणि निमालाईट.
हां, आणि ह्या वाणाबद्दल कसं काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, आयशा निमालाईट जेमतेम थोडं उत्पन्न कमी निघतं, जास्त 2-5 दिवस लेट घेते, पुन्हा याच्यामध्ये 1-2 रोज लेट निघतं, थोडं कमी राहतं 10-5, पण मग थोडं जास्त दिवस चालतं.
हां, हां.
एखाद्या वेळेस भावाची तेजी मंदी जर झाली तर मग जादा दिवस प्लॉट चालल्यामुळं काय होतं, एखाद्या वेळेस समजा महिनाभर आपल्याला कमी भाव सापडला, पण एक महिना जर भाव सापडला आपल्याला तर सरबस तर होऊन जाते.
हां, हां.
आम्ही करतो आता 2 वर्षापासून आम्ही लावतो ही.
त्याच्या कंडिशन.
पहिले आम्ही पॅलोडिन लावले जास्त दिवस, पण पॅलोडिन कमी दिवस चालते, ही थोडी जास्त दिवस चालते.
हां, हां.
उत्पन्न दोन्हीचं जेमतेम सारखं, तिचं उत्पन्न वेट जास्त राहतं, कमी दिवसात जास्त निघते, ही थोडी कमी निघते पण थोडी जादा दिवस चालते.
हां, हां. बरोबर. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे याची जी लागवडीची पद्धत आहे, म्हणजे माती तयार म्हणजे मातीची मशागत करण्यापासून तर रोपं लावण्यापर्यंतची प्रक्रिया जी आहे ती सांगा तुम्ही.
पहिले सुरुवातीला आपलं वावर तयार करून घ्यावं लागतं, म्हणजे त्याला दोन हे सेंडनेटमध्ये 2 वेळेस नांगरावं लागतं, काहून त्याच्यामध्ये खांब राहते ना, आडवं पण उभं पण, नाही तर मग ते बाकीचा एक पट्टा तिथे राहून जातो. आणि दोन वेळेस पुन्हा कल्टिवेटर करून घ्यायचं थोडे टेकन, त्याच्यानंतर 2 वेळेस रोटावेटर करून घ्यायचं, मग त्याच्यानंतर बेड पाडायचे. मग बेड पाडले की वरतून पुन्हा ते खालीवर जर असले तर सवान करून घ्यायचे. मग
आणि बेडचा जो अंतर आहे तो किती असतो? एक
एक अंतर वावर बघून जर चांगलं जास्त भारी वावर आहे तर त्याला 5चे बेड पण व्यवस्थित आहे.
5 फुटाचा.
हा 5 फुटाचा, आणि थोडी हलकी ते जमीन असली तर मग 4 फुटाचं व्यवस्थित
आणि दोन झाडामधलं अंतर किती असतो?
आहे. 1 फुटाचं.
1 फुटाचं अंतर.
हा, याच्यावर 2 तास लावलेले असत्या झिगझॅग पद्धतीने, म्हणजे एका झाडाचं अंतर राहतं 2 फूट, म्हणजे पण तास 2 येते, म्हणजे 1 फुटावर झाड येतं ते.
हां. हां, हां, हां. बरोबर. आणि एका एकरमध्ये किती झाडं लागतात?
10,000 कलम लागते एका एकर झिगझॅग पद्धतीने.
एका एकरसाठी झिगझॅग पद्धतीनं 4 फुटाच्या अंतराने जर लागवड केली तर.
10,000 10,000.
आणि त्यानंतर लागवड केल्याच्या नंतर मल्चिंग वगैरे?
मल्चिंग अगोदरच टाकून घेतो ना, बेड मारल्याच्या नंतर भेसळ डोस जो टाकायचा राहतो तो टाकून घेतो आणि त्याच्यानंतर मल्चिंग टाकतो.
हा, म्हणजे बेड मारली, बेड मारल्याच्या नंतर. हां.
मल्चिंग टाकल्याच्या नंतर मग लागवड करतो.
तण नियंत्रण, तर शिमला मिरचीमध्ये तण नियंत्रण कसं करता तुम्ही?
तर नियंत्रण समजा जर शिमलामध्ये गवत जास्त मोठं जर झालं तर मग ते झाडावर चाललं जातं, त्यासाठी शक्यतो निंदल्या गेले पाहिजेत.
हां.
जर नाहीच लेबर नाही भेटलं तर मग तणनाशक मारतो राऊंडअप, पण खाली खाली नुसतं मधलं काय गॅप राहतो जिथला थोडा आपला राहिलेला पट्टा अर्धा फुटाचा 1 फुटाचा त्याच्यातच मारायचं ते टप लावून ते बा, फक्त झाडावर उडू द्यायचं नाही.
हां. हां, हां. बरोबर. हां.
पण गवत छोटं पाहिजे, गवत मोठं झालं की ते झाडाकडे थोडीफार वाफ जाते, मग थोडी झाडाला हानी पोचते.
हानी पोहोचत. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर याच्यामध्ये पाण्याचे व्यवस्थापन कसं करता तुम्ही?
पाणी सुरुवातीला ज्यावेळेस लागवड करायची त्यावेळेस पूर्ण बेड भिजवून घ्यायचा एकदा व्यवस्थित.
हां, बरोबर.
पूर्ण बेड भिजवला की लागवड करून द्यायची, त्याच्यानंतर थोडं पाणी सोडून देतो, म्हणजे ते नवीन जी जी जागा राहते ती मिळून जाते, खड्डे गिड्डे व्यवस्थित.
हां, हां.
मग नंतर सुरुवातीला पाणी शिमला मिरचीला फार कमी लागतं, म्हणजे 5-6 दिवस अर्धा तास तरी सोडलं तरी खूप झालं.
हां. ओके. आणि त्यानंतरचं व्यवस्थापन पाण्याचं?
म्हणजे जेमतेम एक महिनाभर जास्त पाणी लागतच नाही, 1-1.5 महिना. ज्यावेळेस झाड मोठं झालं मग त्याची भूक पण वाढते आणि फळं ते चालू झाले की मग त्याचे ते जास्त पाणी, पण एक महिना सुरुवातीला पाणी एकदम कमी द्यावं लागतं, एक महिन्याच्या चांगलं 40 दिवसापर्यंत.
हां. बरोबर. आणि त्यानंतर मग किती दिवसाच्या अंतराने पाणी देता 1 महिना झाल्याच्या नंतर?
एक महिन्याचं मग 3-4 दिवसाच्या अंतरानं, तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी जसं ज्याप्रमाणे झाडं थोडं सुकालं, जसं अर्धा तास जरी चालवलं एक दिवस आड समजा तरी भरपूर झालं, अर्धा पाऊण तास किंवा 4 दिवसाला दिलं तर मग थोडं शिल्लक 1 तासापर्यंत जास्तीत जास्त.
कंटिन्यूमध्ये. बरोबर. हां हां. बरोबर. चालतं ना. त्यांना
मग 4-5 दिवसांना दिलं तर जर जमीन हलकी पाहून हलकी भारी त्या जमिनीच्या हिशोबानं हा वापसा कंडिशन आली की ते हा थोडं झाडं सुकायला लागले का असं वाटतं बघ गरज आहे पाण्याची, तर मग त्या टायमाला पाणी द्यायचं.
हां, म्हणजे वापसा कंडिशन वगैरे बघून त्या पद्धतीने द्यायला त्या चालतं.
पुन्हा किती दिलं तर ते बाकीचं बेड व्यवस्थित वल्ला झाला पाहिजे त्या हिशोबाने द्यायचं.
चालतं ना.
जमिनीच्या रानावर राहतं आणि ते पाण्याचं व्यवस्थापन कसं, जमीन जर हलकी असली तर लवकर वल्ली होती कमी टायमात, भारी जमीन जर असली ती थोडी लेट होऊ, हा पाणी शोषण करून घेते आणि ती लेट लेट पण द्यावं लागतं ना पाणी, मग याला लवकर लवकर द्यावं लागतं हलक्या जमिनीला.
हां, पाणी शोषण करून घेत. हां, वापसा कंडिशनवर आहे सगळं काय.
हा वापसा कंडिशन आलं.
त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा, तो म्हणजे खत व्यवस्थापन. तर खत व्यवस्थापन बेसल डोसला काय देता तुम्ही, आणि त्यानंतर मुख्यत्वे जसं आपल्या चर्चेमधून आलं की बाबा विद्राव्य खतं जे वॉटर सोल्युबल आहे ते पूर्ण शेवटपर्यंत तुम्ही ते चालवतो. तर बेसल डोसला काय देतात, त्यानंतर जे ड्रीप वॉटर फर्टिगेशन करतो आपण तर ते काय काय देतात?
सुरुवातीला म्हणजे याला मल्चिंग असल्यामुळं काय आपल्याला ड्रिपचे खतं ते मागून द्यावं लागत्या, पण सुरुवातीला बेसल डोस टाकावा लागतो मल्चिंग टाकायच्या अगोदर, लागवड करायच्या अगोदर.
हां. हां.
त्याच्यामध्ये 1840चे घेतो आम्ही एक दोन बॅगा समजा, 10-26चे एक दोन, म्हणजे कोणी 1.5 घेतं, कोणी 1 घेतं, कोणी 2 घेतं असं समजा.
हां. हां.
आणि दाणेदारचे 2 एक, पोट्याची एखादी त्याच्यामध्ये टाकतो, निमोळे आर्कोचे 2 एक टाकतो आणि एक अन्नपूर्णाची एक बॅग, 5-7 बॅग मिक्स करून घेतो आम्ही ना, आणि मग बेडवर टाकून देतो.
हां. मग हे सगळं मिक्स करून हां, त्याच्यामध्ये फर्टेरा वगैरे पण मिक्स.
हा फर्टेरा गिरटेरा पण सुरुवातीला टाकतो आम्ही ना 5-1 किलो, 3-4 किलो.
बरोबर. तर हे झाला बेसल डोस. मग त्यानंतर जे विद्राव्य खतं देतो तुम्ही ड्रीप वॉटर, तर ते कधी आणि कोणते खतं देता नेमके?
आम्ही विद्राव्य खतं ज्यावेळेस आपले आता मिरची 1 महिन्या समजा सुरुवातीला कमी देतो एकदम दिले बी तर नॉमिनलमध्ये, मग नंतर अशी 1-1.5 महिन्याची मिरची झाली समजा 1 महिन्याची, मग तिथून फळधारणा फुलधारणा चालू होती.
हां हां. हां. हां.
मग त्या टायमाला सुरुवातीला ज्यावेळेस माल निघायला चालू झाला 1.5-2 महिन्यात माल चालू होतो निघाला समजा 1.5 पासून चालू होतो, कोणाचं 1.5-2 पण 2 मध्ये माल चालू होतो.
हां.
मग तिथून नंतर एक तोडा झाला की मग 12-61, 13-40-13 या दोन्हीपैकी एखादं कोणतं तरी एक खत देतो 5 किलो.
हां. हां.
आणि पुन्हा नंतर मध्यंतर तोडा तोडून 4-5 दिवस झाले पुन्हा मग 10-12 दिवसाला तोडा करायचा तर 6 एक दिवस झाले की मग त्याच्यानंतर मग 05234, 13-045 किंवा 42-47 हे खतं देतो मध्यंतर 2 टप्प्यात एक.
हां. बरोबर. त्यानंतर कॅल्शियम, मायक्रोन्युट्रिएंटमध्ये कॅल्शियम आहे, बोरॉन आहे, हे वगैरे खतं वगैरे देतात का तुम्ही?
नाही तर ते मायक्रोन्यूटन पण देतो ना आम्ही ना, एखाद्या महिन्याला एखादं मायक्रोन्यूटन द्यावं लागतं.
हां, म्हणजे महिन्याच्या अंतरानं जे आहे ते तुमचं चालू असतं.
हा महिन्याच्या अंतरानं पुन्हा कॅल्शियम नायट्रेट बोरॉन हे पण खाली सोडावं लागतं 1-1.5 एक महिन्याच्या आत बाहेर समजा 30-35 दिवस, 40 दिवस, 25 दिवस त्या काही कंडिशन बघून.
हां हां हां.
पण खालीून बी
कॅल्शियम, बोरान हे म्हणजे मुख्य जे आहे ते कॅल्शियम बोरान तर असतं कंटिन्यू.
हां, कॅल्शियम बोरॉन पण हे पण द्यावं लागतं त्याला.
दुसरं आणखी काय देतात?
आणि काही मायक्रोन्यूटन देतो.
झिंक वगैरे?
हा झिंक हे मग ते मायक्रोन्यूटनमध्ये बाकीचे येतेच ना ते बाकीचे.
म्हणजे कंबाईन किट दिल्यासारखं देऊन टाकता तुम्ही मायक्रोन्यूट्रनचे.
हां, कंबाईन किट दिल्यासारखं मायक्रोन्यूटन दिलं का त्याच्यामध्ये बाकीचे येत्या. आणि कॅल्शियम बोरॉन हे स्पेशल देतो महिन्यातून एखाद्या वेळेस, आणि मायक्रोन्यूटन देतो 1-1.5 महिन्याला.
बरोबर. बरोबर. हां, हां, हां.
एकदा मायक्रोन्यूटनमध्ये बाकीचे येऊन जाते.
बरोबर. त्यानंतर जे आहे ते म्हणजे वेगवेगळे जे रोग येतात आणि वेगवेगळे जे कीड येतात, तर ते नेमके कोणते येतात आणि त्याचं नियंत्रण तुम्ही कसं करता?
म्हणजे एक व्हायरस राहतो, व्हायरस येतो एक, आणि एक त्याच्यानंतर हे ब्लॅक थ्रिप्स हे येतो.
हां. हां.
तर मग त्याच्यासाठी फक्त आपल्याला फवारण्या व्यवस्थित घ्याव्या लागत्या.
हां.
आता मिरचीला आपल्याला कसं जाऊन बघावं लागतं वावरात काय आहे काय नाही. जे जर वाटलं आपल्याला ब्लॅक थ्रिप्स ते काही चमकू लागला तर मग ते ब्लॅक थ्रिप्सचे औषधी घ्यावं लागत्या, किंवा जर भुरी गिरी दिसायला लागली तर मग ते भुरीचे घ्यावं लागत्या, किंवा माईट जर आला तर माईटसाठी घ्यावं लागतं.
हां. हां. तर माईटसाठी तुम्ही काय काय घेता?
हां, माईटसाठी ओमाईट, मॅजिस्टर हे वापरलं माईट कंट्रोल होतो.
त्यानंतर दुसरं जे आहे ते थ्रिप्स, तर थ्रिप्ससाठी काय घेता?
थ्रिप्ससाठी आम्ही जास्त करून समजा जर थ्रिप्स आला तर अल्टिमियर, एक्स बोनस, त्याच्यामध्ये हे रोगर, आशा टॉप,
हां. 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 म्हणजे हे जे आहे ते कीटकनाशकाचा वापर करता तुम्ही.
हा हे कीटकनाशकाचे वापर करतो.
त्यानंतर दुसरं जे आहे ते भुरी रोग, तर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी?
हा भुरी इंडेक्स, लुना हे मारतो आम्ही.
हां. हां. हे बुरशीनाशक आहे.
हा बुरशीनाशक, भुरी दिस एखादं बुरशीनाशक घ्यावंच लागतं याच्यामध्ये असं थोडंसं दिवसाच्या नंतर.
हां.
पण हे भुरी जर त्यावेळेस दिसायला लागले त्यावेळेस आवर्जून इंडेक्स किंवा लुना हे त्याची फवारणी आलंच पाहिजे हां घेतो.
हां. घेत असतो मी. त्यानंतर बऱ्याच वेळेस काय होतं मिरचीमध्ये की विल्टिंग म्हणजे पूर्ण झाडाचे झाडं काही काही ठिकाणी वाळायला सुरुवात होतात, तर खालीपासून वर पूर्ण झाड वाळून जातं, मग त्याच्यासाठी काय करता?
रोको एलियट.
हां, म्हणजे त्या बुरशीनाशकाचा तुम्ही
हा बुरशीनाशक खालून सोडतो. ज्यावेळेस झाडं उघडायला लागले काही वाळायला लागले काही तर मग एलियट किंवा रोको हे सोडवतो खालून.
हां. बरोबर. आणि हे जे मुख्य जे कीट आहेत याच्यापासून तुम्ही जे आहे ते मिरचीचं, शिमला मिरची आहे ते बचाव करता. याची पहिली तोडणी किती दिवसाला येते आणि त्यानंतर नंतरचे जे तोडणे असतात त्याच्यामध्ये किती दिवसाचा गॅप असतो?
45 ते 50 दिवसात तोडणी येते. समजा 50 ते 60 दिवसात तोडणी येते. कोणी 50 दिवसात तोडतो, कोणी 45 तोडतो, कोणी 60 तोडतं.
पहिली.
म्हणजे व्हरायटी चेंज झाली की काहीच कालावधी 10-5 दिवस कमी जादा राहतो.
बरोबर.
पुन्हा एखादी मिरची व्यवस्थित असली, सेटिंग व्यवस्थित होत असली तर थोडी लवकर येते.
बरं.
पण 50 समजा जमतेम 50 ते 60 दिवसात तोडा पाहायला येतो.
बरोबर. आणि त्यानंतर दुसरे जे तोडे येतात
मग दुसरे तोडे 12 दिवसाच्या अंतरानं 10, 12, 15.
कंटिन्यूमध्ये चालू असतात. टोटल तोडे किती येतात?
टोटल जर व्हरायटी व्हायरस येते काही आला नाही तर मग 7, 8, 10 तोडे निघतात.
हां. बरं. आता हे झालं तोड्याबद्दल. आणि टोटल उत्पन्न जे आहे म्हणजे पहिल्या तोड्यापासून शेवटच्या तोड्यापर्यंत, आता तुमच्या अनुभवानुसार इतक्या वर्षापासून लावताय तर तुम्ही हायेस्ट किती घेतलं होतं आणि ॲव्हरेज जे आहे ती किती येतं उत्पन्न?
ॲव्हरेज धरून चालायचं, ॲव्हरेजमध्ये 200 क्विंटल.
हां.
हायेस्ट आम्ही 300 क्विंटल घेतलं होतं.
हां, म्हणजे एका एकरमध्ये 300 क्विंटल काढलेलं आतापर्यंत.
हां हां, 300 क्विंटल.
बरोबर बरोबर.
ते जर मीडियम जर धरलं तरी 200 पर्यंत जातं.
हां, म्हणजे 200 क्विंटल सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण तोडे निघतात.
हा, पूर्ण नाही, 250-300 म्हणजे जशी मिरची व्यवस्थित असली, भाव व्यवस्थित असला तर जर म्हणजे मग माणूस थोडं खर्च शिल्लक करतं.
बरोबर.
आणि जर भाव जर मायनस हे ते झाले तर मग थोडं दुर्लक्ष करतं, मग ते उत्पन्न कमी निघतं.
हां, ते तर आहे ना. बरोबर.
भावाच्या वर डिपेंड राहतं. भाव जर व्यवस्थित असला तर मग थोडं.
हां, हां. आणि टोटल जे आहे ते ओव्हरऑल जे खर्च आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा खर्च किती येतो आणि किती नफा राहतो याच्यामध्ये?
नफ्याचं म्हणजे भावावर अवलंबून आहे, पण सुरुवातीपासून तर खर्च जमतेम 2.5 लाख रुपये खर्च आहे मिरचीचा.
हां.
2 ते 2.5 लाख रुपये सुरुवातीपासून मशागत करापासून तर शेवटपर्यंत मिरचीचा 2 ते 2.5 लाख रुपये खर्च येतो.
हां. आणि उत्पन्न 300 200 क्विंटलपासून ते
उत्पन्न जर ते समजा 300 निघलं, समजा 200-300 निघलं, पण ते उत्पन्न भावावर डिपेंड.
हां, आणि आता जे तुमचं जे आता ॲव्हरेज भाव जो भेटतो की म्हणजे कमीत कमी किती बघितलाय तुम्ही आणि जास्तीत जास्त किती बघितलं आतापर्यंत?
आम्ही 50-60 पर्यंत बघितलेलं आहे आणि 10-12 कमीत कमी 10-12, 8-10 रुपयांना बी विकलेली आहे आणि 60 रुपयांना पण विकलेली आहे.
हां. बरोबर, बरोबर.
60 रुपये किलो आणि 8 रुपये किलो बी विकलेली, 7 रुपये किलो बी विकलेली, 5 रुपये किलो विकलेली आणि 50 रुपये किलो विकलेली, 60 पण विकलेली.
आणि बरोबर. बरोबर. आणि आता जे ओव्हरऑल जे आता तुमचं शिमला मिरचीबद्दल जर जे मत आहे की बाबा म्हणजे कोणी शेतकरी शेती करतोय शेडनेटमध्ये, तर त्याच्यासाठी शिमला मिरची कसं काय पीक आहे?
शिमला चांगल्या भावात जर व्यवस्थित राहिलं तर शिमला मिरचीचं उत्पन्न चांगलं आहे. भाव कमीत कमी त्याला 2500च्या मोहरी भाव भेटायला पाहिजे, 2500च्या मोहरी.
हां, हां.
मग कमीत कमी मग तिचे व्यवस्थित पैसे बनतात. जर असे कमी भाव झाले त्यावेळेस थोडंसं हे होतं. नाही जर 50-60चे कधी भाव भेटले तर मग जास्त पैसे बनतात.
हां. बरोबर.
40, 50, 60, 30, पण 25च्या मोहरी असलं म्हणजे व्यवस्थित आहे.
चालतंय ना. तर हे ओव्हरऑल जे आहे ते शिमला मिरचीबद्दल होतं. तर तुमच्या जे प्रतिक्रिया आहेत या माहितीबद्दलच्या ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही समस्या असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर शेवटी काकांना धन्यवाद, परिपूर्ण माहिती दिली.
धन्यवाद.
आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले जे कृषी संवर्धन महाराष्ट्र यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.